आज दिनांक 27 जुलै 2025 रोजी गोपनीय माहितीच्या आधारे नार्कोटिक्स सबस्टन्सेस ॲक्ट अंतर्गत, Narcotics and Psychotropic Drugs Substances Act अंतर्गत गोपनीय माहिती जी प्राप्त झालेली आहे, त्या प्राप्त माहितीच्या आधारे शहरातल्या एका ITचं वातावरण असणाऱ्या भागामध्ये उच्चभ्रू वस्तीमध्ये एक रेड करण्यात आलेली आहे आणि तिथं जी ड्रग पार्टी चालू होती त्या ड्रग पार्टीमध्ये साधारणपणे 3:30 वाजताच्या दरम्यान केलेल्या रेडमध्ये काही आरोपी हे आपल्या ताब्यात घेण्यात आलेले आहेत. त्यांच्यावरती NDPS act अंतर्गत आपण गुन्हा दाखल केलेला आहे. त्या आरोपींची नावे ही खालीलप्रमाणे आहेत: प्रांजल खेवलकर वय 41, निखिल पोपटाणी, समीर सय्यद, सचिन भोंबे, श्रीपाद यादव, तसेच त्यामध्ये दोन महिला ईशा सिंग आणि प्राची शर्मा या देखील आढळून आलेल्या आहेत. त्यांच्याकडून वेगवेगळ्या पद्धतीचे हे साहित्य हस्तगत करण्यात आलेले आहे. यामध्ये जवळपास 2.7 ग्रॅमचा कोकेन सदृश्य पदार्थ, त्याचबरोबर 70 ग्रॅम गांजा सदृश पदार्थ, त्याचबरोबर 10 मोबाईल, 2 चारचाकी वाहने, हुक्का पॉटचा सेट, दारूच्या बाटल्या, बिअरच्या बाटल्या, हुक्क्याचे जे काही फ्लेवर असतात ते फ्लेवर, अशा प्रकारच्या गोष्टी त्या ठिकाणावरून आढळून आलेल्या आहेत. कारवाई जी आहे त्या कारवाईच्या अंती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. NDPS act 8C, 22B, 21B, 27, तसेच कोटपा ऍक्ट आहे त्याच्यामधला 7(2) आणि 20(2) या अंतर्गत ही कारवाई करण्यात आलेली आहे. CR number 154/25 हा खराडी पोलीस स्टेशन या ठिकाणी दाखल आहे. सदरची कारवाई ही गोपनीय माहितीच्या आधारे आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रांच पुणे शहर यांनी पार पाडलेली आहे.
सर, हिंदी में.
तुम्ही जी घराची झडती घेतली त्यांच्या खेवलकरांच्या, त्यात काय तुम्हाला आढळलंय का? आता पुढचा तपास कसा?
नक्कीच सर.
पुढच्या काही गोष्टी ज्याबद्दल तुम्ही प्रश्न विचारत आहात तर याबाबत अद्याप पावेतो झालेल्या तपासामध्ये निश्चित काही कारवाया केल्या जात आहेत. त्या कारवायांच्या अंती त्याच्यात जे निष्पन्न होणार आहे त्या पद्धतीने पुढील तपास कार्यरत राहील. पुढच्या कारवाया ज्या आहेत या चालू आहेत, त्या त्या तपासाच्या पद्धतीप्रमाणे पुढील कारवाया चालू राहणार आहेत. न्यायालयीन प्रक्रिया आहे, त्या प्रक्रियेमध्ये इतर बाबी ज्या आहेत त्या तपासाअंती उघडकीस येतील, त्या आपल्याला वेळोवेळी कळवण्यात येतील. त्याचबरोबर मेडिकल जे करायला लागतं ते मेडिकल देखील त्या ठिकाणी प्री अरेस्ट मेडिकल पूर्ण केलेलं आहे. त्याचे जे काही अहवाल असतील ते सुद्धा आपल्याला प्राप्त होतील. त्याच्या अंती अधिक काही निष्कर्ष येतील त्याच्याबद्दल देखील आपल्याला कळवण्यात येईल. या उपर काही गोष्टी निश्चित निदर्शनास आलेल्या आहेत आणि त्याबाबत आदल्या दिवशी काय झालं, त्यानंतर काही गोष्टी झाल्यात का याच्याबाबत किंवा त्या ठिकाणी अजून कोणी येणार होतं का, तर याच्याबाबत आपण सगळा तपास करत आहोत आणि तो तपास झाल्यानंतरच आपल्याला त्याबाबतची खात्रीशीर माहिती देण्यात येईल.
महिलांबद्दल
सगळं काही जे आहे हे तुम्हाला तपासाअंती कळवण्यात येईल. कुठलीही गोष्ट ही अधांतरी सांगण्यात येणार नाही. मी आतापर्यंत जे या ठिकाणी मांडलंय ते एक अधिकारी म्हणून, महाराष्ट्र पोलीसचा अधिकारी म्हणून अत्यंत जबाबदारीने प्रत्येक गोष्ट ही तपासाच्या अंती कागदोपत्री आल्यानंतर त्या गोष्टी तुमच्या समोर मांडलेल्या आहेत. त्या व्यतिरिक्त मी आत्ता तुम्हाला कुठल्याही गोष्टी सांगू शकत नाही, कारण तपास हा चालू आहे. त्या तपासाच्या अंती तुमच्यापर्यंत ती माहिती पोहोचवण्याची जबाबदारी आम्ही निश्चित पार पाडू. मित्रा, विषय असा आहे की या सगळ्या गोष्टी FSL च्या रिपोर्टच्या अंती आपल्याला कळतात. किती ड्रग्ज सापडले याच्याबद्दल मी तुम्हाला माहिती पण दिली आणि तुम्हाला रिटर्न मध्ये पण दिलेलं आहे. तर त्याच्यामुळं किती सेवन झालं ह्या गोष्टीची सुद्धा चाचपणी जी असते किंवा त्याचा जो अहवाल असतो हा आपल्याला हे सगळं प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर FSL चा जो रिपोर्ट येतो त्या रिपोर्ट मधून आपल्याला अंदाज लावता येतो. परंतु एक गोष्ट निश्चित आहे, ज्या ज्या काही गोष्टी झाल्या ज्या आम्ही अगदी ट्रान्सपरंटली तुमच्या समोर मांडलेल्या आहेत.
कारवाई करताना काही व्हिडिओ समोर आल्यानंतर आरोप होतोय की पोलिसांना हवे तेवढे व्हिडिओ पोलिसांना व्हिडिओ येणार आहेत का किंवा काही माध्यमांना?
मला असं वाटतं, मी तुम्हाला आतापर्यंत की आपण अत्यंत पारदर्शक पद्धतीने मी जे पाहतोय त्या कालावधीमध्ये सुद्धा काम केलेलं आहे आणि त्याच्यामुळं आता सुद्धा जी कारवाई होतीये की तुम्ही पण समजून घेण्याची बाब आहे की एक इन्व्हेस्टिगेटिंग एजन्सी म्हणून आम्हाला तुमच्या समोर ज्या ज्या गोष्टी मांडता येतात ज्या आम्ही जबाबदारीने मांडल्या पाहिजे आणि ही जबाबदारी ही फक्त तुमच्या आमच्या प्रती नाहीये, ही नागरिकांच्या प्रती आहे, न्यायालयीन प्रक्रियेच्या प्रती आहे, आरोपींच्या प्रती सुद्धा आहे. तेवढीच आम्ही माहिती तुम्हाला आता देऊ शकतो. त्याच्या व्यतिरिक्त माहिती जी काही प्राप्त होईल ती आपल्याला वेळोवेळी निश्चित देता येईल आणि दिली जाईल.
पण काही